नमस्कार, राधिका किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण असा वेगळा एक व्हिडिओ बघणार आहोत, जे आहे की recipe स्पर्धा विशेष श्रावण सोहळा. तर इथं आपण वेगवेगळ्या recipe बघणार आहोत. तर इथं बघा सुरळीची वडी आहे आणि अजून परत वेगवेगळ्या अशा recipe आहेत. ही recipe कुठली आहे तुम्ही ओळखा, कारण ही करंजी आहे, थोडीशी अशी लेअरवाली करंजी, चॉकलेट, चकली, वेगवेगळ्या अशा एकदम छान छान recipe सगळ्यांना बनवून आणल्या होत्या. खूप छान बघा चिरोटे, दहीहंडीचं, पुन्हा अजून असे हे होते तिखटवाले ती कटलेटसारखे. खूप नवीन नवीन अशा recipe होत्या. अनारसे, तर recipe बघूनच असं तोंडाला पाणी येत होतं. अनारसे, हे अनारसे मी खाल्लेले आहेत, खूप छान झाले ते राहायचे, अप्रतिम असे. आणि ते तिखटवाले कटलेट पण खाल्ले होते. पाकातल्या पुऱ्या, खूप छान अशा recipe सगळ्या मला खूप आवडल्या. आणि त्याच्यातली सगळ्यात जास्त म्हणलं तर मला माझीच recipe आवडली होती, खूप छान. आणि माझी recipe एकदम भारी झाली होती, मला तरी माझीच आवडली होती. इथे पण अनारसे स्वतःचीच आवडते, पण बाकीच्या याच्या पण recipe खरंच खूप छान होत्या. मोदक बघा, खूप छान मोदक बनवले होते. आणि एक छोटासा अलीकडे असा गणपतीसारखा पण एक बनवला होता. त्याच्यामुळे म्हणलं आपला एक व्हिडिओ काढून घ्यावा आणि शेअर करावं सगळ्याला, म्हणजे आपल्या आपल्या recipe पण बघता येते सगळ्याला. खूप छान. आणि ह्या ताईची पण थीम मला खूप आवडली. मस्त व्हिडिओ होती बघा आजची. आणि कार्यक्रमामध्ये आदेश बांदेकर पण आले होते, सरिताज किचन पण आल्या होत्या, त्याने लाईव्ह कुकिंग करून दाखवली, recipe पण लिहून आणल्या होत्या सगळ्या बायकांना. छान नटून आल्या होत्या, पण मी बायकाचे व्हिडिओ कोणाचेच नाही काढले. थालीपीठ आहे बघा, इथं पण मोदक आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. आणि दुसऱ्या कार्यक्रमाचा व्हिडिओ मी काढलेला नाही, कारण आदेश बांदेकर ते आले होते आणि सरिताज किचन त्यांचे पण व्हिडिओ काढले होते मी, पण इथे किचनला मी नाही टाकत ते, म्हणून मी फक्त इथे रेसिपीचे व्हिडिओ काढलेले आहेत आणि तेच टाकत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा. इथं बघा पाटवडीचा मस्त असा रस्सा दिसत आहे.
आणि आजच्या रेसिपीमध्ये माझा नंबर आलेला आहे, दुसरा नंबर आलेला आहे. तर आजची रेसिपी माझी खूप खूप अवघड होती. म्हणजे मी सकाळी 4ला उठून मी सर्व रेसिपी बनवल्यात. माझ्या 10 रेसिपी आहेत. तर बघू शकता तुम्ही आता याच्यानंतर इथं माझाच व्हिडिओ दाखवते मी, रेसिपी दाखवते. ह्या मोदक पण त्या ताईचे खूप छान झाले होते. सगळ्या रेसिपी अप्रतिम अशा होत्या आणि एकदम नवीन बनवून आणल्या होत्या, काही ना काहीतरी असं वेगळं. ही पण माझ्या मैत्रिणीची रेसिपी आहे आणि ही आहे माझी अशोकचक्र. तर अशोकचक्र म्हणलं की लवकर लक्षात यायले, पण ही आहे मास्टर शेफमध्ये प्रेशर टेस्टमध्ये बनवलेली रेसिपी आहे आणि खूप अवघड आहे. आणि त्यांना शेफ सारांशला पण खूप 2.5 तास असे रेसिपी बनवायला लागलेले आहेत. तर मला 4 तास लागलेले आहेत रेसिपी बनवायला. तर अशा 5 रेसिपी आहेत आणि 3 चटण्या आहेत त्याच्याबरोबर खायला. तर ती रेसिपी बनवण्यासाठी मला खरंच खूप अवघड गेले आणि मला मज्जा पण आली की एक नवीन काहीतरी ट्राय करायला. आणि त्या रेसिपीमध्ये माझा नंबर आलेला आहे. तर एक कमेंट नक्की करा तुम्हाला काय वाटतंय आणि रेसिपी बघा नक्की. खूप छान बायानं एकदम मस्त असं सजवले, पण असं श्रावण सोहळा म्हणून असं एकदम छान वाटते. इथं पण मासवडी आहे. तर आता पूर्ण एक व्हिडिओ असाच मी घेत.